आणि मृत्यू इतकं नाजूक संकट प्रत्येक माणसावर येणार आहे, प्रत्येक माणसावर येणार आहे. ईश्वर माना न माना, संताला माना न माना, मृत्यू मानावाच लागतो. अपरिहार्य घटना आहे मृत्यू म्हणजे. आणि त्या संवेदनशील वयोवृद्ध अवस्थेतल्या अंतःकरणात होणारे आघात, भूक या शब्दाचा अर्थ आहे आपलं मरण, शरीर बदलण्याची वेळ, हा आठवा अध्याय. शरीर परिवर्तनाची वेळ. भगवंताचं टेक्निक आहे बरं का. शरीर म्हणजे यूज अँड थ्रो, पुन्हा कामाला येत नाही कोणाचंही शरीर असो. एकदा त्यातला कस निघून गेला ना, ह्या जगाचं लक्षणच आहे. महाभारतामध्ये एक छोटा आणि फार महत्वाचा गंभीर प्रसंग आहे. त्या जगाचं वर्णन करत असताना सत्यवती, व्यासांची आई, फार सुखी होती. हिंदुस्थानचं राज्य त्यांच्या जीवनामध्ये आहे आणि सत्यवतीची मुलं हे हिंदुस्थानचे सम्राट आहेत. त्याच्या आईला काही कमी असेल का? तुम्ही थोडा अंदाज घ्या. सत्यवतीला काय कमी असणार आहेत महाराज? प्रसन्न मुद्रा असणारी सत्यवती. व्यास एक दिवशी गेले आणि सांगितलं, आई मला असं वाटतं तू आता हे शरीर सोडून द्यावं. ही पृथ्वी आता जगण्याची लायकीची राहिलेली नाही. ह्या पृथ्वीचं तारुण्य कमी कमी होत चाललेलं आहे. अर्थ कळाला का तुम्हाला? आणि हे 5000 वर्षापूर्वी महाभारतामध्ये व्यासाने लिहिलेलं आहे. पृथ्वीतलं तारुण्य कमी होतंय आणि ते आपणच करतोय. ते तेल बाहेर काढणं, पेट्रोल बाहेर काढणं, गॅस बाहेर काढणं पृथ्वीतला, हे पृथ्वीतलं जे अर्क आहे तोच आपण बाहेर काढतो ना. पृथ्वीची ताकद जी कमी होते तिला आपणच कारणीभूत आहे. आपल्या सगळ्या गाड्या चालाव्यात, विश्वप्रपंच चालावा म्हणून पृथ्वीमध्ये 5-5 10-10 मैलाची छिद्र काढून त्या पृथ्वीमध्ये आतला असणारा सकस भाग तो आपण बाहेर काढतो आणि तो भाग असा खराब होत चाललेला आहे. शेतीमध्ये नाना प्रकारचे आपण विषद्रव्य वापरतो, रसायन खते वापरतो, जमीन अशी मृत होत चाललेली महाराज. तुम्हाला असं वाटत असेल पाण्यातला साठा चांगला असेल, पाण्यातला ह्या मृत साठा आणि जिवंत पाणी याच्यामध्ये फार फरक आहे. आपण जगण्यासाठी पाणी पितो, त्या पाण्यामध्ये चैतन्य नाही आहे. नदीमध्ये जर एखादा माणूस बुडाला ना, मेल्यानंतर तो वर येतो. तलावामध्ये बुडालेला माणूस वर येत नाही, कारण ते मृत पाणी आहे. माणसं आतमध्ये टाकावे लागतात आणि मग खालची डेथ बॉडी वर आणावी लागते. नदीतलं पाणी जिवंत आहे, चैतन्यवान पाणी आहे. बुडालेला लगेच वर येतो, मेला की पाणी बाहेर फेकून देतं. मृत साठा त्या डेथ बॉडीला आतच ठेवतो. हे वैशिष्ट्य आहे, हे जीवन आहे. मग आता हे जेवढे प्रश्न निर्माण व्हायला लागलेत, ग्लोबल वॉर्मिंग झाली, अमुक झालं, पाऊस कधी अवकाळी पडतो, करतो आपलं कर्म आहे ते.
आपण पृथ्वीला इतक्या झपाट्यानं वयोवृद्ध करत चाललो, इतकी ताकद आपण पृथ्वीतली कमी करत चाललो. ती पृथ्वी आपल्याला मारत नाही हे नशीब आहे. विष वापरतो आपण, विष. काही काही तर इतके भाग्यवान आहेत महाराज, दूध काढण्यासाठी अगोदर म्हशीला गाईला इंजेक्शन देतात आणि मग दूध काढतात. मला सांगा, दूध काढण्याकरता जर इंजेक्शन लागतं तर पिणाऱ्या माणसाला इंजेक्शनची गरज आहे का नाही? बोला ना. जेवढ्या भाजीपाले, जेवढे फळभाजी आहेत, नैसर्गिक कसदार शेती राहिलीच नाहीत. तुम्ही तरी भाग्यवान आहेत, अर्ध्या जीवनामध्ये गावरान खायला मिळालं, आता नाही मिळत. पण जे काही अर्ध जीवन झालेलं आहे 23, 24, 25 हायब्रिड निघायच्या अगोदर जे जगलेत त्यांचं खरं जीवन गावरान खायला मिळालं. आताच्या पोरांना गावरान हा प्रकारच माहिती नाही. मुलंही भाग्यवान आहेत, दूध दिल्यानंतर साई बाजूला करून खातात. काय भाग्य, साई बाजूला कशा करतात? करोडपतीचं पोरग खायच्या बाबतीत काय पिझ्झा, बटाटा वडा, जगता येत नाही महाराज. ही वाईट परिस्थिती आहे, ही वास्तव आहे, ही वास्तविक आहे. लक्ष देत नाही आपण या गोष्टीकडे. म्हणून व्यास महर्षी सांगताय सत्यवतीला, राहू नकोस, जगण्याचे दिवस संपले तुझे. आणि एक लक्षात ठेवा, आपला मुलगा आईला सांगतोय, हे रहस्य आहे, हे विशेषता आहे. काही त्रास नसताना सांगतो. आणि सत्यवती इतकं मानते आपल्या मुलाला, व्यासांना. सगळ्या सुना विनंती करतात, आमच्यापासून काही त्रास आहे का, तुम्ही का जाता? नाही, माझ्या मुलांनी सांगितलं ना, आता हे जग राहण्याच्या लायकीचं नाही, नाहीच. हरिद्वारला येऊन आपलं शरीर समर्पित करते. ही व्यासांच्या आईची कथा आहे. जगण्यासारखं जग राहिलेलं नाही, जगण्यासारखी माणसं राहिलेली नाहीत, प्रेम करावं असं मित्रमंडळ राहिलेलं नाही, ज्याच्यावर विश्वास ठेवावा अशी विश्वासू माणसं राहिली नाहीत, जमिनीवर विश्वास ठेवता येत नाही, सगळं जीवन चाललेलं आहे महाराज. मी ते एक चांगलं समजतो, 60-70 पर्यंत जगणारी माणसं खरंच भाग्यवान आहेत. आपलं ते गुंडाळून निघून जातात बिचारे. 55-60 झाले की बातमी येते, गेला, बरं झालं. काय करणार जगून येत महाराज? हजारो रोग, हजारो व्याधी मागे पडतात, काही नसतं जीवनामध्ये. आणि कष्ट करून कष्ट करून मागून सगळं जीवन असं वाताहत करून टाकलेलं असतं. एकही दिवस असा चैनीचा, आनंदाचा, विचाराचा जीवनामध्ये उगवत नाहीत. काय त्या जीवनाला अर्थ आहे महाराज? जीवनाकरता कष्ट करता तुम्ही, कष्टासाठी हमाल म्हणून तुम्ही जन्माला आलेले नाही. अर्थ कळतोय तुम्हाला? जीवन मूल्यवान आहे, जीवन चालण्यासाठी कष्ट करा, पण कष्ट करण्यासाठी तुम्ही हमाल म्हणून जन्माला आलेले नाही. तो मुक्तपणे आनंद घेणारा जो असतो तो ज्ञानी भक्त असतो. तेषाम ज्ञानी नित्ययुक्त, आणि तो माझा आत्मा असतो. मी निर्माण केलेल्या या जगामध्ये हसतो, गातो, नाचतो, माझ्या नावाचा जयघोष करतो, तो खरा साधू, तो खरा आनंदी. बापांनी एवढं जग निर्माण करून ठेवलेलं आहे, हे विश्वची माझे घर म्हणून निर्माणच काही करत नाही.
ईश्वराबरोबर बोलत. ज्ञानेश्वरी म्हणजे काय? ईश्वराशी केलेला संवाद आहे, आपल्या आत्म्याशी केलेले हितगुज आहेत, आपल्या गुरुशी केलेला संवाद आहे आणि आपल्या आनंदासाठी अभिव्यक्त केलेली ज्ञानेश्वरी आहे. माझ्या आनंदामध्ये जर तुम्ही सहभाग होत असाल, माझी ज्ञानेश्वरी जर तुम्हाला चांगली वाटत असेल तर तुम्ही भाग्यवान आहे. पण नसेल तुम्हाला ज्ञानेश्वरीचा खाऊ मिळत असेल, तुमची इच्छा, तुमचं प्रारब्ध. पण मी आनंदी आहे ज्ञानेश्वरीच्या रूपाने दिसतंय. आणि अशा ज्ञानी भक्तांना भगवंत आत्मा मानतो आणि भगवंत त्याची सेवा करतो. कशी सेवा करतो? कशाही पद्धतीनं, काही मागावं. भिंत चालवली, रेडा बोलवला, हे ईश्वराचा चमत्कार आहे, ईश्वराने केलेला आहे. 8व्या अध्यायामध्ये तितकं भयंकर वर्णन केलेलं आहे. एक दोन वव्या अशा विचित्र आहेत, त्या समजून घ्या, फार चांगल्या आहेत. या ठिकाणी असा एखादा खड्डा आहे असं गृहीत धरा आणि इकडून माणूस पळत गेलेला आहे आणि फुल स्पीडने पळत आलेला आहे. दोन पावलं त्याला अगोदर कळालं की पुढं खड्डा आहे, तो स्वतःला रोखू शकतो का? कळालं नाही असं नाही, कळण्याची वेळ चुकली. दोन पावलं. ज्ञानोबारायांनी निर्माण केलेला दृष्टांत आहे हा. कवन एक काकुळती पळता पवन गती, दुपावली अवचिती कुवा माझी पडिला. दोन पावलं जास्त पडले आणि तो विहिरीमध्ये पडला. ज्ञानोबाराय त्याला म्हणतात तया पडनया आरवते, पडन चुकवावया. शब्दांचा प्रयोग पहा, तया पडनया आरवते, पडायच्या अगोदर दोन पावलं त्याला कळालं पुढं खड्डा आहे. पडन चुकवावया परवते, पडन जर चुकवायचं असेल तर चुकवता येणार. म्हातारपणी तुम्हाला कळालं की आता आपलं मरण जवळ आलेलं आहे, चुकवता येणार नाही महाराज, ताकदच संपलेली. म्हणून पडावेची पडे, त्याला दोन पावलांनी आपलं मरण दिसलं काय न दिसलं काय, मृत्यूशिवाय पर्याय नाही. आणि मृत्यू इतकं भयंकर वातावरण आहे. खूप सुंदर 8व्या अध्यायामध्ये मरणावरच 8वा अध्याय आहे. कशा कशा पद्धतीने मरतात. आणि आज संशोधन निघालेलं आहे, जर एखाद्याचा खून झाला असेल, चाकूनी मारला असेल, बंदुकीनी मारला असेल, रिव्हॉल्व्हरनी मारला असेल, तर असं संशोधन चाललेलं आहे. अंतिम जे दृश्य आहे ते डोळ्यामध्ये स्थिर राहतं मेलेल्या माणसाच्या. हे आजचं संशोधन आहे. आज जर माणूस त्याला एखाद्याला बंदुकीने जर मारलेला असेल तर ते शेवटचं जे दृश्य आहे मारणाऱ्याचं ते त्याच्या डोळ्यामध्ये स्थिर राहतं. आणि संशोधन चालू आहे की ते दृश्य बाहेर कसं काढता येईल, त्या डोळ्यातून बाहेर कसं काढता येईल, याच्यावर संशोधन चालू आहे. पण हे मान्य केलं त्यांनी की शेवटचं दृश्य हे डोळ्यामध्ये फिक्स असतं, शेवटचा टप्पा फिक्स असतो. आणि 5000 वर्षापूर्वी गीता सांगते, अंतकालेच मामेव स्मरण मुक्त्वा कलेवरम.
जो मरणाचा शेवटचा क्षण आहे तिथं जर त्यांनी माझं स्मरण केलं, मला पाहिलं, त्याची दुर्गती कधी होत नाही, तो चुकीच्या ठिकाणी जन्माला जात नाही. कारण की शेवटचा जो टप्पा आहे त्याचा डोळ्याचा, त्या डोळ्यामध्ये मी बसलेलो आहे. रूप पाहता पंढरपुरी नाही लिहिले बरं का वारकऱ्यांनो, जरा गैरसमज काढून टाका. रूप पाहता पंढरपुरी असा शब्द नाहीये, डोळ्यामध्ये रूप पाहत असताना असा शब्द येतो. रूप पाहता लोचनी, डोळ्यामध्ये रूप पाहताना सुख झाले हो. जर डोळ्यामध्येच परमात्मा बसला, आता तुम्हाला या जगामध्ये परमात्म्याशिवाय काहीच दिसत नाही. जर चष्मा कलरचा असेल तर कलर न करता जग तुम्हाला कलरचं दिसतं. डोळ्यामध्ये जर परमात्मा बसलेला असेल सगळं जग तुम्हाला ईश्वरमय दिसतं. आणि जर ईश्वरमय जग दिसायला लागलं, मृत्यूच्या टायमाला तेच दृश्य डोळ्यापुढे असतं. म्हणे महाराज तुमचं म्हणणं बरोबर आहे, हे सगळं आम्हाला पटतं, पण एखाद्या वेळेस मरणाच्या टायमाला नाही लक्षात राहिलं एखाद्याच्या ज्ञानी लोकाच्या, त्याला दुसरं काय आठवत असेल तर भगवंत म्हणतात ही जबाबदारी माझी. हा महत्वाचा शब्द आहे बरं का आठव्या अध्यायातला. हे जनरल सांगतोय, सामान्य सांगतोय की शेवटचं दृश्य डोळ्यामध्ये असतं तशीच त्याला गती मिळते. स्वप्नाचा सुद्धा सिद्धांत असा आहे, विचार करता करता जो अंतिम विचार तुमच्या डोक्यामध्ये आला त्याचंच स्वप्न पडतं. मृत्यूचा सुद्धा विचार असा आहे, अंते मती सा गती, अंतिम मती ज्याप्रमाणे राहते तीच गती त्याला प्राप्त होते. काय शास्त्र आहेत इथं तेच सांगितलेलं. जो ज्ञानी आहे त्याला ही समस्या नाही, त्यांनी आयुष्यभर भक्ती केलेली असते, मरत असताना त्याचं माझं नाही स्मरण केलं चालतं का? अरे मीच त्याचं शिष्य करत असतो, मीच त्याची सेवा करत असतो. त्यांनी स्मरण केलं पाहिजे आणि मग मी गेलो पाहिजे, हे चुकीचं आहे. आयुष्यभर जो भक्ती करतो तो मरत असताना भक्ती सोडली तरी चालते. हा आठवा अध्याय. तरी भक्तीचा सोस कायसा, भगवंतांनी प्रश्न विचारलेला आहे. आयुष्यभर जो भक्ती करतो आणि शेवटच्या टायमाला तो देवाचं नाव घेत नाही, मग आयुष्यभर केलेल्या भक्तीचा सोस प्रयत्न कशा करता येते? शेवटीपर्यंत टिकावं म्हणून नाही, त्याला गरजच नाही. इमानदारीने जर त्यांनी भक्ती केली असेल तर शेवटी भक्ती टिकवण्याची जबाबदारी अनन्यचेता सततम यो माम स्मरति नित्यशः तस्याहम सुलभा. ज्ञानोबारायांनी इतकं सुंदर लिहिलं या <clears throat> श्लोकावरच्या मृत्यूच्या ओव्या, अत्यंत गंभीर आणि वेगळ्या स्पंदनाच्या ओव्या आहेत. ज्ञानोबाराय म्हणतात तो जो भक्त आहे त्याचं जर शरीर विकल होत चाललं, विकल गात्र अवयव असे लूज पडत चालले, स्मरणशक्ती त्याची कमी होत चालली, देह वैकल्याचा वारा, ज्ञानोबारायांच्या ओव्या सांगतो तो. देह वैकल्य, वैकल्य म्हणजे विकलता, देहात आलेली लूज, शक्तिहीनपणा. देह वैकल्याचा वारा झणे लागेले असं कुमारा. वारा, देह तसाच आहे पण देह विकळ होतोय याचा वारा जर माझ्या भक्ताकडे यायला लागला, भगवंत म्हणतात त्या वाऱ्याच्या अगोदर मी जातो. आत्मबोधाचा पांजिरा सुये त्यात, त्याचं मन आत्मबोध रूपी पिंजऱ्यामध्ये मी ठेवतो. शरीर कितीही जरी त्याला त्रास देत असलं तरी त्याचं मन, त्याचं आत्मा असं चारही बाजूला ज्ञानाचं मी आवरण टाकतो. शरीरात होणाऱ्या वेदना त्या महात्म्यापर्यंत पोहोचत नाही, त्या ज्ञानापर्यंत पोहोचत नाही. शरीर कितीही त्रास देत असला तरी त्याचा चेहरा हा टवटवीत राहतो, आनंदी राहतो, कारण की मी त्याच्या अंतःकरणात जाऊन बसलेलो असतो. कशा करता? अहो, आयुष्यभर यांनी माझी भक्ती केलेली आहे. उपकार करणाऱ्या माणसाचे जर उपकार चांगला माणूस लक्षात ठेवतो तर भगवंतावर जर आयुष्यभर केलेली भक्ती हे भगवंतावर केलेले उपकार आहेत, भगवंत कसा विसरेल तो? तर विसरणं इतका भगवंत कृतज्ञ असू शकतो का? कृतज्ञाला भगवंत म्हणावं का? ओव्या फार सुंदर आहे त्या. आत्मबोधाचा पांजिरा सुये त्यात, आत्मबोध रूपी पिंजऱ्यामध्ये त्याला मी ठेवतो आणि इतकी सेवा करतो, इतकी सेवा करतो की मला असं वाटतं की माझ्याकडून सेवा कमी पडते की काय. आपल्याला चार चार मुलं असतात महाराज, नाही काय अवस्था होती आपली. तुमचं जाऊ द्या, चोपड्यातले तुम्ही. अयोध्येचा राजा दशरथ याचं मरण आठवा तुम्ही. देवाच्या बापाचं मरण किती वाईट झालं. चार पोरापैकी एकही पोरगा मरताना हजर नव्हता. रामायण वेगळ्या पद्धतीने पहा, अंधश्रद्धेने नका पाहू. काय परिस्थिती. आणि बाहेरच्या माणसाने दशरथाचा पराभव नाही केला, पत्नीनं पराभव केलाय नवऱ्याचा, जी दिसायला सुंदर आहे. काही काही आमचे नामदेव महाराज फार वर्णन करतात, चारी पत्नीपैकी दिसायला सुंदर, तिन्ही पत्नीपैकी सुंदरपणाचा अभिमान मनी. आणि एक पत्नी, मला तर तो जो प्रसंग आहे वाल्मिकी रामायणामधला इतका आहे, चक्रवर्ती सम्राट रामाचा बाप असणारा दशरथ हात जोडून प्रार्थना करतो आपल्या बायकोला, राम जर जीवनातून गेला तर माझा प्राण जाईल, ही मागणी मागू नकोस, माझा प्राण जाईल. आणि हसत हसत काही काही उत्तर देते, नाहीतरी तुम्ही काय अजरामर होणार आहेत. काय नशिबी शब्द यावेत महाराज. रामाच्या बापाची ही अवस्था, हरामखोराच्या बापाचं काय होईल.
कधी गंभीरतेनं विचार करा तुम्ही. आणि मृत्यू इतकं नाजूक संकट प्रत्येक माणसावर येणार आहे, प्रत्येक माणसावर येणार आहे. ईश्वर माना न माना, संताला माना न माना, मृत्यू मानावाच लागतो. अपरिहार्य घटना आहे मृत्यू म्हणजे. आणि त्या संवेदनशील वयोवृद्ध अवस्थेतल्या अंतःकरणात होणारे आघात न सहन करणारे असतात. नवरा गेला महाराज कैकेयीचा, आणि एकही स्वप्न कैकेयीचं पूर्ण झालं नाही, नुसता गोंधळ झाला जीवनामध्ये. कळतंय तुम्हाला? ज्याच्यासाठी नवरा मारला त्या भरताने राज्य स्वीकारलं नाही. रामाला वनवासात पाठवलं, त्याला पुन्हा राज्य मिळालं, पण कैकेयीला नवरा मात्र पुन्हा मिळाला नाही. काय जीवन आहेत महाराज. एवढ्या मोठ्या घरातली माणसं जर ह्या चुका करू शकतात, आपण आपल्या जीवनावर काय विचार करायचा आहे? म्हणून भज गोविंदम. कोणावर विश्वास ठेवतो? कोण असं विश्वासासारखं आहे? म्हणून 8व्या अध्यायाचा जो अंतिम भाग आहे ते हेच आहेत की जो ज्ञानी आहे, निरपेक्षप्रमाणे भगवंताची भक्ती करतो, त्याला मी मृत्यूचं दुःख देत नाही. मृत्यूतून तारण्याची जबाबदारी भगवंत म्हणतात माझ्यावर आहे. आणि मृत्यूचं संकट ज्या तुम्ही तारतो, निर्भयतेनं तो भक्त या जगामध्ये वावरत असतो. राहिलेला प्रसंग आपण आता.